उचलून उचलून बघायचं. दोन अक्षर शोधले बरोबर? ए आणि आर. हा, बरोबर. तिसरं अक्षर शोधलं, सी दिसलं? हा, पुढचं पुढचं काय आहे? हा? पुढचं अक्षर एच शोधलं? हा, पुढचं काय अक्षर? हा, CH, त्याच्यानंतर काय येईल? ए येईल. ठीक आहे.
ए, काय रे, काय? आता जे मुलं बोलतील त्यांना पुढे बोलव बरं का बोलायला.
ये इथे. ये. आणि आता एक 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 वाचून दाखव अक्षर. हा, वाचून दाखव एक एक अक्षर.
A R C H A N A.
Very good. Photo काढा.
अर्चना, तिचं नाव काय झालंय? बरोबर ना? हा.